आता सध्या बांबूला बांबू मिशन अंतर्गत सबसिडी गव्हर्नमेंटच्या मिळतात. त्याचं कारण असं आहे की बांबू हे पीक आहे, हे आता सध्या जे बांबूवरती जे म्हणजे आम्ही जे केलेलं आहे हे अगरबत्तीसाठी वापरतो. जवळजवळ पंधराशे प्रकारच्या वस्तू ह्याच्यापासून बनतात. आता तुम्ही कुठला करायचा, काय करायचा, कशासाठी करायचं हे प्रत्येकाचा विषय हा वेगळा आहे. आणि हे फील्ड आता सध्या नवीन आहे, म्हणजे ह्याच्यावरती फक्त आता हे ट्रायल बेसिसवरती आम्ही हा केलेला प्लॉट आहे. म्हणजे भविष्यात आम्ही ह्यामध्ये इंडस्ट्रीमध्ये पण उतरणार आहे. अगरबत्तीच्या काड्या तयार करणे, चॉपस्टिक तयार करणे, टूथपिक तयार करणे किंवा अगरबत्तीच्या काड्यावरती जो ह्याचा मुलाम असतो प्रिमिक्सचा, तो लावून मोठमोठ्या ज्या कंपन्या आहेत ज्या अगरबत्त्या डिपिंग करून विकतात, स्वतःचं मार्केटिंग आहे, अशा कंपन्यांना तो वितरित करणे, इथंपर्यंत आम्ही एक पुढं उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही ही लागवड केलेली आहे.